हा, नमस्कार. मी आबासाहेब भैलुमे, मुक्काम पोस्ट बहरवाडी, तालुका कर्जत. तरी या देवीच्या कावड्या, या कावड्यापासून मी सर्व प्रकारचा माल इथं घरी बनवत आहे. जो माल तुळजापूरमध्ये विकत भेटणार नाही तो माल मी इथं बनवत आहे. तरी माझ्या ह्या कवडीपासून बनवलेला जो सर्व प्रकारचा माल आहे तो मी आता दावत आहे. सर्व प्रकारचा माल माझ्याकडं विकत मिळतो. मी हा व्यवसाय घरी बसल्या करतो. मी बी एक कलाकार आहे. ह्या कवडीपासून बनवलेला जो माल आहे तो मी तुम्हाला आता दाखवत आहे. सर्व पहिल्या प्रथम हा दोरा मी कवडी टाचण्यासाठी वापरत आहे. त्यानंतर ही कवडीमधील जी माळ बांधते ह्या द्वारेची, ह्याला माळ तयार झाल्यानंतर ह्याला कवडीच्या आतील गादी मानतात, गादी. ह्या द्वाऱ्याचा कलर जात नाही. आणि जो तुळजापूरला जो माल भेटतो तो आपला साधा द्वाराला कलर दिलेला तो माल असतो. तो 2-3 दिवसात 2-3 वेळा धुतल्यानंतर त्याचा कलर जातो. ह्या मालात ह्या धाग्याचा कलर जात नाही. कमीत कमी 10 वर्षाची ह्या धाग्याची गॅरंटी आहे. आता हा एक प्रकार झाला माझा. हा धागा मी माळासाठी वापरतो, त्याला माळ मानतात. हे कैची जेवढा पाहिजे तेवढा कट करायचा. कैची, हा धागा, हे सुई. आता ह्याच्यापासून कवडीपासून बनवलेला माल हे पहिला आटम. त्याला कंगनी म्हणतात, कंगनी. या अशी घालायची असते. त्याला कंगनी म्हणतात. हा एक आटम झाला. त्याला कवडीपासून बनवलेला बाजूबंद म्हणतात. बाजूबंद म्हणजे हा हा असा घालायचा असतो. हे बाजूबंद झाला. कवडीपासून भरपूर प्रकारचा माल मी बनवतो. हा बाजूबंद झाला.
कन्नी बाजूबंद हे दोन आटम झाले. त्यानंतर हा कवडीपासून बनवलेला चार पदरी, त्याला कंडा म्हणतात. हा चार पदरी 200 कवड्याचा हा एक प्रकार झाला. ही 200 कवड्याची माळ, दोन पदरी माळ म्हणतात. हा एक प्रकार आहे. ही 200 कवड्याची, त्याला 200 कवडी लागते. असे दोन प्रकार बनवायला 200 कवडी, एक प्रकारला 100 कवडी, दोन प्रकारचे 200 कवडी. हा तिसरा प्रकार झाला माळा. असे माळाचे प्रकार भरपूर आहेत. एक 10-12 प्रकारचे माळ मी प्रकारचे तयार करतो, 10-12 प्रकारचे. हे झालं तीन प्रकार, तीन प्रकार झाले माळाचे. भरपूर आहेत परंतु तीनच दावले मी. आणि हा जो प्रकार आहे, हा जो प्रकार आहे तो तुळजापूरला मिळतो, असा प्रकार मिळणार नाही. हा प्रकार माझा बघून घे, एक कला आहे माझी, पैसे कमवायची कला. मी ह्याच्या कवड्या घालून मी ह्याची रोजंदारी भरपूर कमी होतो. तर हा प्रकार तुम्हाला तुळजापूरला बी भेटणार नाही. ही एक माझी कला आहे, पाहून घ्या. एक आटम पहा माझा, कवडीपासून बनवलेला आटम आहे आणि तो असा घालायचा आहे, असा. हे पहा, त्याला कुंकाची जाणीव म्हणायची. हे पहा,
अरे ऐक की, ओमच्याचं दुकान उघडं असतंय का ह्या टाइमला? मस्त पिंक आहे का तुझ्या गावात?
हा एक आटम,
पिंक तुझ्याकडं आहे का?
त्याला कुंकाची जाणीव म्हणायचं. कुंकू, देवीचं कुंकू ह्याच्यात असं.
हा एक प्रकार झाला. आणि हा प्रकार तुळजापूरला बी भरपूर मिळत आहे. ते तुळजापूरमध्ये असा प्रकार मिळणार नाही. हा एक प्रकार मी बनवतो. त्याला टोप म्हणायचे, कवडी टोप, देवीचा कवडी टोप. हा एक प्रकार म्हणायचा. हे मी घरी बनवतो. हा प्रकार असा घालायचा. हा प्रकार असा घालायचा. सर्व मी एक भरपूर प्रकारचा कवडीचा आटम घरी बसल्या बनवतो. मला भरपूर लांबच्या ऑर्डर आहेत. तशा जर ऑर्डर आल्या तर माझा पत्ता मुक्काम पोस्ट भरबवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. ह्या पत्त्यावर संपर्क करा. मोबाईल नंबर 9730363588. नमस्ते.